भारतात सध्या हळूहळू बायको आणि नवऱ्याचं नातं टिकवणं जरा कठीणच झालेलं आहे. बायको आणि नवऱ्याचं नातं पवित्र असतं. प्रत्येकजण शेवटपर्यंत आपल्या पत्नीला किंवा पतीला साथ देत असतात. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एका दाम्पत्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालेला आहे. आपल्या पत्नीचा फोटो चांगला यावा म्हणून एका पतीचा आटापिटा चाललेला या व्हिडिओमध्ये दिसत आहे. व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ तमिळनाडूमधील आहे. शिवमूर्तीच्या जवळ हे दाम्पत्य गेले असताना सदर व्यक्ती आपल्या पत्नीचा फोटो काढत आहे. चांगला फोटो येण्यासाठी वेगवेगळ्या अँगलने फोटो काढण्याचा प्रयत्न करत आहे. पतीचा हा आटापिटा पाहून पत्नीलाही हसू आवरलं नाही. तर आशेनंच नातं टिकतं असं अशा प्रतिक्रिया अनेक लोकांच्या या व्हिडिओवरती आलेल्या आहेत. दरम्यान सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओला नेटकऱ्यांकडून चांगली पसंतीसुद्धा मिळत आहे. तर या व्हिडिओला भरपूर प्रमाणात लोकांनी लाईकसुद्धा केलेला आहे.